रामकृष्ण हरी. आज रामकृष्ण का? कारण की आज आहे आखाडी एकादशी. चला मग मी आज काहीतरी वेगळं दाखवते. इथं आपण पाच सहा कारली घेतलेली आहेत आणि अगदी छोटी छोटी कारली आहे, फक्त आपल्याला त्यांची बुडे काढून घ्यायच्यात. हे बघा, असा मधी फक्त आपल्याला कट मारायचा आहे. ही कारली नाही मी चिरणार आहे, नाही काही तुकडे करणार आहे. बघा, याच्या संपूर्ण अशा बिया काढून घ्यायच्या आतून, कारण की बिया जास्तच निभार आहे, त्याच्यामुळं ते आपल्याला काढायच्यात. अशा पूर्ण सग संपूर्ण बिया काढून घ्यायच्यात. मैत्रिणी, आखाडी एकादशीचे तुम्हाला अगदी मनापासनं म्हणतात ना शुभेच्छा. संपूर्ण कारल्याच्या बिया काढून झाल्यात बघा, आणि असे मध्ये काप घेतलेले आहेत. आतून कारलं संपूर्ण आपलं पोकळ आहे. चला मग आज कारल्याची भाजी खूपच वेगळी करायची जरा, आणि अगदी भरून कारलं म्हणतात ना असं करायचे. इथं मी टाकून घेतलं आहे मीठ, चांगलं चमच्याभर मीठ टाकलं आहे. मीठ टाकल्यावर आपल्याला टाकायची हळद, अर्धा चमचा हळद टाकलेली. पूर्ण र पूर्ण ते आपल्याला याला चोळून घ्यायचे, अगदी आतमध्ये सुद्धा चोळायचे बरं का, अगदी व्यवस्थित अशी आतमध्ये बोट घालून चोळून घ्यायचं मीठ हळद संपूर्ण याला व्यवस्थित. अशा पद्धतीने तुम्ही ही कारल्याची भाजी केली का मैत्रिणी? आणि नाही मी याला गूळ घालणार, नाही चिंच घालणार आणि नाही लोणच्याचा खार घालणार. आता काही काहींना तर गूळ आणि चिंच घातल्याशिवाय, लोणच्याचा खार घातल्याशिवाय कारल्याची भाजी काही करीत नाही. मी त्याच्यात असं काहीही घालणार नाही. आता इथं वा आपली कारली फक्त एक दोन मिनटासाठी वाफळवून घ्यायच्यात आपल्याला. पहा, म्हणतात ना एक वाफ, फक्त एक वाफ काढायची. याच्यावर आता मी झाकण ठेवते पॅक. चला मग एक वाफ काढून घेऊया अगदी आणि पाहूया आपली कारली. हे बघा, छान वाफ भेटली त्यांना आणि अगदी मस्त. आता आपल्याला ती कारली घ्यायची. तरी ही वाफसुद्धा जास्त झाली, याला थोडीच वाफ द्यायला पाहिजे होती. कारली अगदी स्वच्छ धुवून घ्यायची. चला आता इथं वाटण, हे बघा इथं मी धने घेतलेत. धने अगदी छान पद्धतीने आपण भाजून घेऊया.
आणि हावरी तीळ बी टाकले, ते बी मस्तपैकी भाजून घेऊया. जास्त काही एवढं टाकणार नाही, अगदी थोडं थोडंच टाकायचं आहे आपल्याला. अगदी गवाळ गवाळ ते हावरी तीळ आणि धने भाजायचे, कारण की खमंग वास सुटतो म्हणतात ना, तो धन्यानेच सुटतो. आणि चव बी बघा एवढी अप्रतिम लागते कारलं. अगदी तुम्ही तसं खाल्लं ना तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हाला अजिबातच कडवट लागणार नाही. इथं टाकून दिला आहे मी कांदा. याच्या आधी मी तुम्हाला बरेच प्रकार दाखवलेत कारल्याचे वेगवेगळे, पण याच्या आधी दाखवलेल्या कारल्यांना सुद्धा मी चिंच, गूळ व खार असा कोणतीच गोष्ट टाकली नाही. एवढं अप्रतिम हे कारलं होतं मैत्रिणींनो, खूप छान. आणि खरंच जर तुम्ही माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि पुढेही बघा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असेल त्यांनीही करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. इथं मी शेंगदाणे, खोबरं, अगदी लसूण बिसून ह्या गोष्टी संपूर्ण मी टाकून दिल्यात बघा. आणि हिरवी मिरची, ही हिरवी मिरची बारीक कट केलेली आपल्याला ही बी परतून घ्यायची. हिरवं कारलं आपल्याला आज हिरवं कारलं बनवायचे. आणि मिरची काय एवढी तिखट नाही आहे ही, अगदी जसा आपल्या कारल्याचा कलर राहतो अगदी तशीच भाजी होणार आहे कारल्याच्या कलरसारखीच. मस्तपैकी आता हे वाटण आपलं परतत आलेलं आहे बघा. इथं टाकले कोथिंबीर. आणि तुम्ही पासानच आज थंबील व काय म्हणजे तुम्हाला ओळखणच काय. इथं वाटण मी वाटून घेतलं. आता बघा मिक्सरच्या भांड्यात संपूर्ण वाटण वाटून घेतलं, अगदी बारीक वाटून घ्यायचे. कढईत आता तेल टाकलेलं आहे मी. इथं टाकूया आपण मोहरी, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरी. आणि इथं कट करून घेतलेला कांदा होता एक मोठा, तो सुद्धा मी टाकून दिला आहे. कांदा अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा बघा. इथं टेचलेला लसूण आहे तो सुद्धा टाकलाय, वाटणात बी टाकला आणि टेचून बी टाकलाय बघा. सात आठ पानं कढीपत्त्याची ती सुद्धा आपण टाकून देऊया. चला मग आता ते कांदा परतस तोपर्यंत दुसरी प्रोसेस करूया. इथे संपूर्ण वाटण मी वाटून घेतले ते सुद्धा मी काढून घेते बघा.
मैत्रिणींनो, असं कारलं आहे की तुम्ही खरंच बोटं चाटत राहसाल, असं एवढं सुंदर होतं कारलं. आणि जी खाणारी नाही ती सुद्धा खाणार बघा. चला त्या वाटणात टाकली थोडीशी हळद. आणि आपल्याला काही तिखट मसाले यूज करायचे नाही बरं का. धना पावडर टाकले अर्धा चमचा, धने वाटून घातले तरी मी थोडीशी धना टाकले. इथं टाकली बेडकी मिरची पावडर. हे जेवढे मसाले मी टाकीन ना ते अजिबात तिखट नाही आहेत. तिथं थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. चला मग आता इथं थोडासा मटण मसाला टाकला आहे. तिखट मसाला यूज केला नाही कारण की आपण मिरच्या टाकल्यात. इथे एक टॅमॅटो चिरून घेतला होता तो बी मी टाकून देते बघा. चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ जर एकदा मी टाकलं तर खरंच कधीच अंदाज फसत नाही, अगदी मापात परफेक्ट मीठ टाकते. चला आता पूर्ण मसाला आपण हा मिक्स करून घेऊया आणि ही कारली आता भरून घेऊया आपण. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला अगदी म्हणतात ना दाबून मसाला भरायचा आहे. आणि कारली खरंच आमच्या घरात खूप आवडतात. तुमच्या घरात आवडतात का नक्कीच मला सांगा मैत्रिणींनो. खूप अप्रतिम भाजी लागते. कारलं हे शरीराला एवढं चांगलं असतं, खूप चांगलं असतं. म्हणतात ना रोगप्रतिकारशक्ती वाढवतं हे कारलं. आता मस्तपैकी आपण त्यांना उलटी पालटी करूया बघा, चांगली परतून घेऊया. एवढं छान कारलं झालं अहो की शिळं राहिलं पण ते काय माझ्या वाट्याला आलं नाही, एवढं भारी झालं होतं कारलं. आपल्याला जर म्हणलं ना परत खायचं तर परत काय भेटत नाही आहे. इथं छानपैकी मुठभर कोथिंबीर टाकली आणि जे वाटण राहिले ते सुद्धा मी टाकून घेतले बघा. आता हे आपल्याला संपूर्ण हो का मी परतून हलवून घेतलेलं आहे हो का, किती छान दिसते, रंग बी खूप सुंदर दिसतोय.
अगदी छान पद्धतीने मसाला परतून घेतलेला आहे. चला मग आपल्याला किती पाणी वाटायचं तेवढ्या अंदाजावर ओतूया. हे बघा, आणि कारलं हे पातळ चांगलं लागत नाही, थोडंसं नकळत म्हणतात ना, हे बघा अगदी अर्धा ग्लासच पाणी ओतलं आहे, त्याच्यातलं सुद्धा कमी होईल. चला मग झाकण ठेवूया पाच मिनटं. पाच मिनटात आपली कारल्याची भाजी तर रेडीच झालेली आहे. अगदी छान, आपल्याला हवं तेवढंच मापा शिजलं आहे, जास्त बी नाही आणि जास्त बी गाळ काही चांगला लागत नाही आहे. कारलं हे कमी शिजलेलंच खूप छान लागतं. कमी शिजूनही कारलं काही कडू होणार नाही आहे. नाव हे कारलं कडू कारलं, पण ते अजिबात कडू होत नाही, एवढं सुंदर कारलं होतं बघा. मैत्रिणींनो, आजचं कारलं तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला सांगा. बघा किती सुंदर दिसतंय असं भरलेलं हे छोटं छोटं कारलं, वाटतं ना भारी, अगदी हिरवा कलर. चला मग उद्या आपण असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.